ठिकाणबंदी महापुरुष प्रसन्न असं हे मंदिर आहे आमच्या वाडीतील.
ते बघते पाठवत आहे.
भावेश मांजरेकर आग लावायचे कामं करतायत. आता माचीसला मग आग लावेल इकडे. काम जोरात चालवलं आहे आपलं बंड्या. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आमच्या गावची सर्व मंडळी साफसफाई चालू आहे सगळीकडे. अरे म्हातार माणूस, एका कशाक त्रास देतास? तो बघा, तो बोलता आपला काहीतरी. अजून काय? तर मित्रांनो, साफसफाईच्या मागे एक कारण आहे. कारण कारण हे आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पोस्टर लागले, झूम करून दाखवतो. तर सत्यनारायणची महापूजा आहे अक्षय तृतीयाला आमच्या या ठिकाणमध्ये महापुरुषाच्या मंदिराजवळ दरवर्षी असते ही पूजा आणि त्यानिमित्त सगळे मुंबईकरी गावकरी मिळून या पूजेचं नियोजन बघतात. तर मित्रांनो, हे आंब्याचं झाड आहे आमचं. आंबे अजून लहान आहेत, पूर्ण तयार झाले नाही आहेत. थोडे मला वाटतं पावसाच्या टायमालाच होतील. तर मित्रांनो, आपण मंदिराकडे आलो आहे. तर चला आत आतमध्ये जाऊन बघूया आपण. स्वागतम. तर या साईडला महापूजा असते, सत्यनारायणची महापूजा, आणि इकडे आपली भजन मंडळी वगैरे भजन करत असतात. तर छोटंसं असं ठिकाणमध्ये महापुरुषाचं मंदिर आहे आमच्या वाडीत. तर चला मग आपण पण झाडू मारू, थोडं साफसफाई करू. माझ्या मित्राची ॲक्टिंग बघा, आता लगेच कल्टी मारेल तो. व्हिडिओमध्ये आलाय.
ते बघते पाठवत आहे.
भावेश मांजरेकर आग लावायचे कामं करतायत. आता माचीसला मग आग लावेल इकडे. फटाफट फटाफट, काम जोरात चालवलं आहे आपलं. बंड्या पटकन इकडे झाडू मार. अरे मार मार,
तिकडे
काय काहीतरी मार ना.
पुढे पुढे मारते.
हा चला, पुढे मार, पुढे मार, पुढे मार, व्यवस्थित मार. मार बंड्या, शाबाश शाबाश बंड्या.